राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आज महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज 75 वर्षापूर्वी आपल्या या देशाला संविधान बहाल केलं आणि या संविधानामुळे आपण या देशामध्ये एक स्वतंत्र झालो. म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य या संविधानाने दिलं. म्हणजे खरंच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ऋणी आहोत, कारण त्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा तो अधिकार दिला या संविधानामुळे. आज बरेच संविधानामध्ये काय, संविधान कसं आहे, अजूनपर्यंत लोकांमध्ये जागृती नाही, तर ती जागृती आली पाहिजे. त्यासाठी आम्ही कार्यकर्ते पण आम्ही प्रयत्न आता या करणार आहोत. तर प्रत्येक घराघरामध्ये जे शिक्षित नाही आहेत, तर त्यांना आम्ही संविधानाबद्दल आता आम्ही घरोघरी सांगणार, संविधानाचे मूलभूत अधिकार त्यांना सांगणार. संविधानकार आहेत डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ती किती कष्टाने ते संविधान निर्माण केलेलं आहे, तर ते त्यांना आम्ही पटवणार. महिलांना किती त्या संविधानामध्ये महिलांना किती अधिकार दिला आहे तो आम्ही आमची जे ताई आहेत, आमच्या का आई आहेत, त्यांना आम्ही ते सांगणार आहोत. आणि खरोखरच मी पुन्हा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मी ऋणी आहोत. तर त्याने आम्हाला एक माणूस म्हणून, माणूस म्हणून आम्हाला या देशामध्ये, या भारतामध्ये आम्हाला त्यांनी जगवलं आहे. त्यांचा आम्ही खरंच ऋणी आहोत. आणि मी सर्व भारतातील सर्व नागरिकांना तसेच आमच्या पनवेलकरांना मी संविधानाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो.